म्हणजे काँग्रेसला फेअर रिप्रेझेंटेशन देण्यासाठीची किती मोठी संधी होती पन्नास साठ वर्ष त्यांच्याकडे मिळाली दिस शोज द इंटेन्शन ऑफ काँग्रेस म्हणजे काँग्रेसनी कधीच आरक्षण हे धोरण म्हणून ना ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात भूमिका स्वीकारली अनुसूचित जातीच्या संदर्भातलं ती अंमलबजावणी केली नाही रिझर्वेशन इन प्रमोशन आपण बघतोच आहे की त्याची अंमलबजावणी काँग्रेसनी कधी केलेली नाही महाविकास आघाडी कुठल्या भावनेतून भाषा बोलताय म्हणजे एकीकडे आरक्षणासाठी संविधानासाठी मतं मागायची आणि दुसऱ्याकडे असा बेजबाबदारपणे वक्तव्य करायचं युअर फादर वॉज प्राईम मिनिस्टर युअर ग्रँड मदर वॉज प्राईम मिनिस्टर युअर ग्रँड ग्रँड फादर वॉज प्राईम मिनिस्टर सो दे ऑल वेअर रिस्पॉन्सिबल फॉर दिस सिच्युएशन निर्भय बनवचे जे जे कोणी कंत्राटदार असतील त्यांनी या राहुल गांधीच्या वक्तव्याचा निषेध करावा किंवा मग आरक्षणवाद्याचे महाराष्ट्रातल्या आरक्षणवादाची आणि तमाम भारतातल्या आरक्षणवाद्याची माफी मागावी नमस्कार द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत राहुल गांधींनी काही दिवसांपूर्वी अमेरिकेत वक्तव्य केलं आरक्षणाबद्दल त्यावरून भारतात बराच गदारोळ चालू आहे भाजप असेल वंचित बहुजन आघाडी असेल यांनी राहुल गांधींना आणि काँग्रेसला विरोध केला आहे आपण आज वंचित बहुजन आघाडीच्या आघाडीचे प्रवक्ते आहेत प्रियदर्शिनी तेलंग यांच्याशी बोलणार आहोत त्यांची भूमिका आहे वंचित भूम बहुजन आघाडी या पक्षाची भूमिका नेमकी काय आहे हे समजून घेणार आहोत सर स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये माझा पहिलाच प्रश्न आहे मला भूमिका समजून घ्यायची आहे काँग्रेसचा विरोध राहुल गांधींचा विरोध कर, काय काय कारण आहे राहुल गांधी यांनी जे आरक्षणाच्या संदर्भातलं वक्तव्य केलं आहे ते निषेधार्ह महाविकास आघाडीचा सा प्रचार करताना निर्भय बनो या बॅनर खाली जे जे काही ठेकेदारांनी त्या कार्यक्रमाचा ठेका घेतला होता त्यांनी या सगळ्या प्रचारामध्ये असं सा सांगितलं की सामाजिक न्यायासाठी संविधान वाचवण्यासाठी तुम्ही महाविकास आघाडीला मतदान करा आमचं असीम सरोदेकडे म्हणणं आहे की तुम्ही एक तर या राहुल गांधीच्या वक्तव्याचा निषेध करा किंवा जे आरक्षणवादी इथले महाराष्ट्रातले आहेत ज्यांना तुम्ही सामाजिक न्यायासाठी महाविकास आघाडीला मतदान करा असं सांगितलं आहे त्यांची तुम्ही माफी मागा हे दोन मुद्दे घेऊन आम्ही आज इथे आहोत असीम सरोदेंबद्दल किंवा निर्भय बनवून बद्दल प्रश्न मी नंतर विचारेन मला आधी राहुल गांधींच्या विधानाबद्दल बोलायचं त्यांनी असं विधान केलं होतं की फेअर प्लेस जेव्हा असेल तेव्हा आम्ही रक्ष आरक्षण रद्द करण्याचा विचार करू हे मिस इंटरप्रिटेशन होत नाही का आरक्षणविरोधी असल्याचं काँग्रेस सत्तेमध्ये पन्नास वर्षापेक्षा जास्त होती फेअर रिप्रेझेंटेशन असावं हे कधीच सुचलं नाही का म्हणजे आरक्षणाच्या भूमिकेकडे किंवा आरक्षणाच्या या मेथड्सकडे जेव्हा आपण बघतो सामाजिक न्यायाचा टूल म्हणून आपण जेव्हा बघतो आरक्षण ही मिळालं आहे प्रचंड संघर्षानंतर याच पुण्यामध्ये अनुसूचित जातीच्या हक्कासाठी जेव्हा सेपरेट इलेक्ट्रोरेट मिळाले होते त्याचा विरोध महात्मा गांधीजींनी केला महात्मा गांधीजीचे प्राण वाचवून हे आरक्षण आपल्याला मिळालेलं आपल्याला दिसते जे महात्मा गांधींनी आरक्षण मिळवून दिलेलं आहे ते आत्ता राहुल गांधी म्हणतायत की आम्ही आरक्षण ते रद्द करण्याचा विचार म्हणजे किती कार्ड मिळालं यांना रिप्रेझेंटेशन मिळण्यासाठी म्हणजे अनुसूचित जातीचं जे जा आरक्षण आहे ते फार संघर्षानंतर मिळालं अनुसूचित जमातीचं फार संघर्ष झाला नाही आरक्षण मिळालं ओबीसीच्या आरक्षणासाठी ते इतका कार्ड लोटलेला आपल्याला दिसतोय बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा द्यावा लागला कर... कमिशन जे नेमलं गेलं होतं त्या कमिशननी स्वतःच ओबीसीच्या आरक्षणाचा विरोध केला त्याच्यानंतर मंडल कमिशन नेमल्या गेलं तेव्हा काँग्रेसचं सरकार नव्हतं म्हणून ते कमिशन नेमल्या गेलं काँग्रेसचं सरकार आलं ते कमिशन त्यांनी स्वीकारलं नाही लागू केलं नाही काँग्रेसचं सरकार बाहेर पडलं तेव्हा गैर काँग्रेसचं सरकार विश्वनाथ सिंगाचं सरकार आलं तेव्हा ते कमिशन लागू झालं आणि लागू झाल्यानंतरसुद्धा जेव्हा लागू झालं फक्त नोकऱ्यांमध्ये मिळालं दोन हजार तीन पाच उगाळा उजगळावा लागला जेव्हा त्यांना शिक्षणामध्ये आरक्षण मिळालं म्हणजे काँग्रेसला फेअर रिप्रेझेंटेशन देण्यासाठीची किती मोठी संधी होती पन्नास साठ वर्ष त्यांच्याकडे मिळाली आणि कुठल्या बेसिसवर तुम्ही आता काय फेअर रिप्रेझेंटेशनचा प्रोग्राम आहे का तुमच्याकडे नॅशनल ऍडवायझरी काउन्सिल होतं तिथे तुम्ही अनुसूचित जाती जमाती ओबीसीचे लोक घेतले नाहीत तुमच्याकडे संस्था आहेत तिथे अनुसूचित जाती जमाती ओबीसीचे नेते घेतलेले नाहीत म्हणजे फेअर रिप्रेझेंटेशन ज्या स्वतःच्या संस्था आहेत तिथे आणत नाही आणि पातळीवर जे संविधानामध्ये मूलभूत अधिकार म्हणून आहेत पंधरा चार आणि सोळा चार त्याच्या अंतर्गत तुम्ही रद्द करण्याची भाषा बोलताय दिस शोज द इंटेन्शन ऑफ काँग्रेस म्हणजे काँग्रेसनी कधीच आरक्षण हे धोरण म्हणून ना ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात भूमिका स्वीकारली अनुसूचित जातीच्या संदर्भातलं ती अंमलबजावणी केली नाही रिझर्वेशन इन प्रमोशन आपण बघतोच आहे की त्याची अंमलबजावणी म काँग्रेसनी कधी केलेली नाही महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेचं सरकार होतं त्याच्या विरोधात गेलेलं आहे म्हणजे महाविकास आघाडी कुठल्या भावनेतून भाषा बोलत आहे म्हणजे एकीकडे आरक्षणासाठी संविधानासाठी मतं मागायची आणि दुसऱ्याकडे असा बेजवाबदारपणे वक्तव्य करायचं या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो आणि म्हणून मग निर्भय बनवचे जे जे कोणी कंत्राटदार असतील त्यांनी या राहुल गांधीच्या वक्तव्याचा निषेध करावा किंवा मग वादाचे महाराष्ट्रातल्या वादाची आणि तमाम भारतातल्या आरक्षणवाद्याची माफी मागावी त्यांनी ते विधान करताना शेवटी असंही म्हणले की सध्या तशी परिस्थिती नाही देशामध्ये आरक्षण रद्द करावं किंवा नसावा अशी परिस्थिती नाही असंही त्यांनी परिस्थिती बदल करण्यासाठीच तर काँग्रेसकडे सत्ता होती ना परिस्थिती बदल करायची आहे म्हणून आपण सत्तेत mm -hmm. जातो ना परिस्थिती तशीच ठेवून जर आता म्हणत असाल की नाही याला आम्ही जबाबदार नाही हु एल्स इज रिस्पॉन्सिबल युअर फादर वॉज प्राईम मिनिस्टर युअर ग्रँड मदर वॉज प्राईम मिनिस्टर युअर ग्रँड ग्रँड फादर वॉज प्राईम मिनिस्टर सो दे ऑल वे रिस्पॉन्सिबल फॉर दिस सिच्युएशन हा देशभर कास्ट सेन्सची मागणी होती त्या त्याच्या मागणीमध्ये अग्रक्रमात पण राहुल गांधी आणि काँग्रेस त्याबद्दल काय तुम्हाला आठवत असेल अकराच इकॉनॉमिक कास्ट सेन्सस झालं mm -hmm. ते का प्रसिद्ध केलं नाही पी सी चिदंबरम यांनी तेव्हा ते, ते गृहमंत्री होते तेव्हा राहुल गांधी पण तिथेच होते त्याच काँग्रेसमध्ये होते मला वाटते खासदार पण होते ते विधा म्हणजे संसदेमध्ये सुद्धा होते सो हु स्टॉप सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस तिथेच आहे त्याची आकडेवारी जाहीर करावी त्यांनी करायला पाहिजे होती किंवा मग आता कर्नाटकामध्ये त्यांनी कास्ट सेन्सस केलं ते का प्रकाशित केलं नाही आणि मुद्दा असा आहे की तुम्ही जेव्हा तुमच्या हातात सत्ता आहे त्याच्यावर तुम्ही काहीतरी पाऊल उचलताय पण लपवून ठेवताय मग याचा आम्ही विश्वास कसा ठेवायचा ना राहुल गांधी हा काँग्रेसला रिप्रेझेंट करतात ना ते विरोधी पक्ष नेते म्हणून रिप्रेझेंट करतात मग बोलताना तेवढं तर तारतम्य अर्थम पाहिजे या निमित्ताने आता भाजपची आणि वंचित बहुजन आघाडीची भूमिका एकसारखी दिसते आणि त्या निमित्ताने पुन्हा एक आरोप केला जातोय की, के की भाजपला पूरक भूमिका एक सारखी नाही आहे भाजप स्वतः सांगताय की आम्ही हे काँग्रेस हे कास्ट सेन्सस करणार नाही त्यांनी तसं सुप्रीम कोर्टामध्ये अॅफिडेट सुद्धा दिला आहे तेव्हा भाजप जे करताय ते आपल्या याच्यातून करताय आम्ही जे करतो या प्रचंड संघर्षातून आंबेडकर वाद्यांनी संघर्ष केला आहे आरक्षण मिळवण्यासाठी पासून तर आतापर्यंत ओबीसीचं आरक्षण मिळावं म्हणून बाळासाहेबांनी संघर्ष इथल्या मुलांना स्कॉलरशिप मिळावी म्हणून बाळासाहेबांनी संघर्ष केलाय स्कॉलरशिप मिळवून दिलाय तेव्हा भाजपचा आणि याची तुलना होऊ शकत नाही कारण भाजप स्वतः अॅफिडेव्हिट सुप्रीम कोर्टामध्ये सादर करताय की आम्ही का सेन्सस करणार नाही ती त्यांची भूमिका आहे आमची भूमिका याबाबत स्पष्ट आहे गेले काही दिवस झाले आ, हे आता तुम्ही आंदोलन करताय पण काही महिन्यांपूर्वी लोकसभेची निवडणूक झाली लोकसभे निवडणुकीच्या दोन तीन महिन्या आधीपर्यंत असं चित्र होतं की वंचित बहुजन आघाडी आणि महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीमध्ये वाटाघिटी सुरू होत्यात किंवा आंबेडकर पण प्रकाश आंबेडकर जे आहेत ते पण अनुकूल दिसत होते किंवा तेही प्रयत्न करताना दिसत होते पण हे सहा महिन्यातच तुम्हाला काँग्रेसबद्दल इतकं विरुद्ध आहेत कसं असं काय वाटू लागलं काँग्रेस वाटाघाटीच्या जेव्हा चर्चा सुरू होत्या तेव्हा तुम्ही संजय राऊत यांचे वक्तव्य बघा ते कधी तीन जागेचं बोलत आहेत चार जागेचं बोलत आहेत पाच जागेचं बोलत आहेत अलीकडे सात जागेचं आहेत जे वाटाघाटीमध्ये जर प्रमुख व्यक्ती त्यांच्याचमध्ये स्वतःमध्ये पस्तता नसेल तर तुम्ही वंचित बहुजन आघाडीला आरोपीच्या पिंजऱ्यात कसं उभं करू शकता नाही माझाच मुद्दा आहे की आरक्षण विरोधी आत्ताच कशी काय वाटू लागली तेव्हाही तुम्ही काँग्रेसबद्दल जायला तयार होतात तेव्हा तेव्हा जी परिस्थिती निर्माण झाली होती त्या परिस्थितीचा काही कॉमन मिनिमम कार्यक्रम आम्ही पण आखत होतो त्या कॉमन मिनिमम कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी बोलत होतो त्या कॉमन मिनिमम प्रोग्रामवर सहमती झाली असती तर आम्ही गेलो असतो काँग्रेसच्या आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका इथं तेव्हाही तशी होती आजही तशीच आहे फार काही बदल झालेला नाही किंबहुना आता सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला क्लासिफिकेशनचा त्या क्लासिफिकेशनच्या निर्णयाचं स्वागत कर्नाटक काँग्रेस आणि तेलंगणा काँग्रेसने केलं आहे तेलंगणा काँग्रेसचं ते एक पाऊल पुढे जाऊन त्यांनी समितीसुद्धा जाहीर केली आहे तेव्हा जे जे त्याच्यामध्ये ज्या निर्णयामध्ये आपल्याला दिसते सब क्लासिफिकेशनच्या ते एकीकडे तिथले ऑनरेबल जज जे म्हणतायत आहेत की नाही वर्ण व्यवस्था असली पाहिजे तिथे जात नाही आहे तर जे रिझर्वेशनचा मुद्दा वर्णव्यवस्थेवर घेऊन जातात आणि वर्णव्यवस्थेमध्ये व्यवस्थेमध्ये सगळ्या आरक्षणवाद्यांची काय स्थिती आहे आपल्याला माहित आहे मला पुन्हा लोकसभा काही जागांवर प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला पाठिंबा जाहीर केला होता हो ना मग हे जे संकेत असतात राजकारणामधले ते आदरानी पाळायची असतात त्याचं म्युच्युअली एक्सक्लुझिव्ह होत नाही ते म्युच्युअली रिस्पेक्ट देऊन या सगळ्या गोष्टी वाटाघाटी करायच्या असतात तो सिग्नल तो संकेत वंचित बहुजन आघाडीने दिला तो काँग्रेसनी आणि नि महाविकास आघाडीने पाळायला हवा होता पण तसं ते त्यांच्या चरित्रामध्ये नाही दिसलं मला आता निर्भय बनो आंदोलन आंदोलकांबद्दल बोलायचंय असीम सरोदे असतील किंवा विश्वंभर चौधरी असतील जेव्हा निर्भय बनोने महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचं जाहीर केलं तेव्हा मला आठवतंय की विश्वंभर चौधरींनी देखील पुढे येऊन अशी भूमिका घेतली होती की बाळासाहेब आंबेडकर कसे काय वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये कशी येईल यासाठी त्यांनीही पुढे येऊन काही चर्चा घेतल्याची भूमिका घेतल्याची अं त्यावेळेस चित्र होतं विश्वंभर चौधरी स्वतः बाळासाहेब आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये कसे सामील होतील यासाठी प्रयत्न केले होते लोकसभेचा आता रिझल्ट आपल्या सगळ्यांच्या पुढे आहे लोकसभेच्या रिझल्ट नंतर जे काही काँग्रेसचं चरित्र बदललेलं आपल्याला दिसतंय मी तुम्हाला त्याचे दोन तीन उदाहरण राहुल गांधीचं स्वतःचं वक्तव्य त्या संदर्भातलं आहे तेलंगणा काँग्रेसचा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत त्याच्यामध्ये आहे कर्नाटका काँग्रेस सरकारचं स्वागत त्याच्यामध्ये आहे तेलंगणा एक पाऊल पुढे जाऊन समिती स्थापन करण्याचं आहे आणि त्या समितीमधले आपण जर माणसं बघितली तर ते काय शेड्युलकास्ट मधले त्यांनी घेतलेली आहेत का सब क्लासिफिकेशन संदर्भातली नाही तेव्हा भूमिका आपल्याला जी दिसते या सगळ्या उदाहरणावरून ती काही फार पूरक का आहे अशी आपल्याला दिसत नाही आणि म्हणून मग हो कोणी विशंभर चौधरी काय पॉलिटिकल नेते नाहीत त्यांना जेवढं काम दिलं होतं त्यांनी ते केलं ज्या गोष्टीसाठी त्यांना कंत्राट दिलं होतं ते त्यांनी केलं त्याच्या पुढे तर निखिल वागडे पण नाराज झालेले दिसतात कदाचित त्या कंत्राटामधला जो काही रक्कम होती ती त्यांच्यापर्यंत पोहोचले असेल ते त्यांचं स्वतःच ट्विट आहे ट्विट आहे त्या संदर्भातलं पण सरदींकडून आता असं विचारणं आलंय की आ, राहुल गांधी यांच्या अमेरिकेतल्या विधानाचा आणि माझा काही संबंध माझ्या आंदोलन केलं संबंध आम्ही याच्यासाठीच म्हणतोय की तुम्ही सामाजिक न्याय हा मुद्दा पुढे करत संविधान वाचव हा मुद्दा पुढे करत इथल्या आरक्षणवाद्यांची मतं तुम्ही मागितली मग आत्ता जे वक्तव्य आहे राहुल गांधीचं ते या आरक्षणाच्या विरोधातलं आहे मग तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा ना की तुम्ही आरक्षणाच्या बाजूचे आहात की त्याच्या विरोधातले आहात राहुल गांधीचा या वक्तव्याचा तुम्ही निषेध करा किंवा मग इथल्या जे आरक्षणवादी आहेत त्यांना तुम्ही माफी मागा लेटेस्ट पोस्ट सांगतो त्यात म्हणले की त्यांनीही असं सांगितलं की राहुल गांधींचं विधान हे काही आरक्षण विरोधी नाही म्हणून मी काय म्हणतोय आम्ही राहुल गांधीच्या वक्तव्याचा तुम्ही कंडेम करा किंवा फेअर रिप्रेझेंटेशन ते म्हणत असतील तर काय त्याचा मसुदा आहे काय ग्राउंड प्लॅन आहे इतक्या वर्षामध्ये का नाही राबवला अशा त्यांना प्रश्न विचारा ना आणि इथल्या आरक्षणवाद्यांना जर तुम्ही फसवलं असेल तर त्याची माफी मागा की आम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर तुमचे मत मागितले आणि तीन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये ते त्याच्या विरोधातलं दिसतंय नाही ते ते असं म्हणतात की आरक्षण विरोधच नाही आरक्षण विरोधी हे वक्तव्यच नाही निश्चित कसं कर काय करतील सरदे ही सेईंग कॅटेगोरिकली इज सेईंग अबाउट स्क्रॅपिंग रिझर्वेशन वॉट डज इट मीन बाय स्क्रॅपिंग रिझर्वेशन म्हणजे बंद करू असाच त्याचा अर्थ होतो की नाही ते वकील आहेत या शब्दाचा शब्दावर किस कसं पाळायचं त्याच्यात आर्ग्युमेंट कसं करायचं हे त्यांना माहीत आहे त्याच्यात काय ॲबजेक्टिव्ह जोडला आहे त्याच्यात काय क्वालिफायर लावला आहे हा नंतरचा भाग पण त्यांना याची चांगली माहिती आहे चांगली कल्पना आहे सर खूप खूप धन्यवाद तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात